आज मी करते मुळ्याची कोशिंबीर. मुळा म्हणजेच Radish, ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स अगदी लो आहे, म्हणजे थर्टी टू आहे, Fiber रिच आहे आणि त्यामुळे डायबेटीस आणि ब्लड प्रेशर स्टेबिलाइज करायला मदत करतो. त्याचप्रमाणे डायजेशन इम्प्रूव्ह करतो, इम्युनिटी बूस्ट करतो आणि वेट लॉससाठी सुद्धा मदत करतो. किडनीच्या हेल्थसाठी हा सपोर्ट करतो. यामध्ये calcium, vitamin C, potassium, manganese, B six, iron आणि असे बरेच विटॅमिन्स आणि मिनरल्स या हा आपल्या Diet मध्ये रेग्युलर असला पाहिजे. मी इकडे एक मुळा दोन माणसांसाठी वापरत आहे. त्यासाठी मुळा पहिले व्यवस्थित किसून घेतलेला आहे आणि ज्याप्रमाणे आपण काकडीचं पाणी वेगळं करतो तसंच मुळ्याचं पाणीही वेगळं करून घेत आहे. हे पाणी तसंच ठेवलं तरीही चालतं. आता यामध्ये दोन चमचे दाण्याचा कूट, चवीनुसार साखर आणि चवीप्रमाणे मीठ हे घालून घेतलेलं आहे. लगेच मी यामध्ये दोन ते तीन चमचे दही घाल घालणार आहे. दही जर आंबट असेल तर साखर तुम्हाला ॲडजस्ट करावी लागेल. यानंतर आपण करूया फोडणीची तयारी. त्यासाठी कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये एक मिरची बारीक चिरून घेत घातलेली आहे आणि लगेचच जिरं आणि हिंग घालणार आहे. अशी ही फोडणी आपल्याला मुळ्याच्या कोशिंबिरीवर घालायची आहे आणि ही कोशिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर अशी ही Fiber रिच मुळ्याची कोशिंबीर तयार आहे. आपल्या पानात डाव्या बाजूला वाढण्यासाठी काहीतरी कोशिंबीर किंवा Salad रोज Diet मध्ये असावं आणि म्हणूनच आज मी केली आहे मुळ्याची कोशिंबीर. तुम्हाला रेसिपी आवडली का तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच पदार्थ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.